कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील सर्वात मोठी औद्योगिक वसाहत असलेली लोटे औद्योगिक वसाहतीतील विनती ऑर्गॅनिक कंपनीत आज दुपारी 12:30च्या सुमारास स्फोट झाल्याची दुर्घटना घडली होती. या संदर्भात सविस्तर माहिती घेतली असता बॉयलरचा एअर प्री हीटर प्रेशराईज होऊन फुटल्यामुळे कंपनीचे कायमस्वरूपी कर्मचारी असलेले घाणेकुंठ येथील समीर कृष्णा खेडेकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. दुर्घटनेच्या वेळी समीर खेडेकर हे एकटेच दुर्घटनास्थळी कार्यरत होते. बॉयलर फुटल्यानं त्यांच्या डोक्याला जबर मार लागला आणि ते गंभीर जखमी झाले. तात्काळ त्यांना लाईफ केअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. यानंतर शवविच्छेदनासाठी कामथे रुग्णालयात पाठवण्यात आलं. या घटनेची माहिती कंपनीचे HR manager Sachin खरे यांनी दिली असून कंपनीकडून घटनेचे सखोल विश्लेषण सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी देखील पुढील तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे या दुर्घटनेदरम्यान लोटे औद्योगिक उद्योग भवन येथे खासदार सुनील तटकरे यांची औद्योगिक अपघात, प्रदूषण आणि स्थानिक रोजगार या मुद्द्यांवर बैठक सुरू होती. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून औद्योगिक सुरक्षेच्या उपाययोजनांवर मोठे प्रश्न उपस्थित होत आहेत. मृत समीर खेडेकर हे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुरेश कांबळे यांचे जावई होते. या घटनेने खेडेकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.